आपण सिद्ध केलं. सगळ्यात पुढं ताकदीनं माता मावल्यात, इथं प्रचंड संख्येनं माता मावल्या जमल्यात. मुख्य मंगल कार्यालय हे महिलाच्या गर्दीनंच भरलं. माय मावल्यांनो, याशिवाय पर्यायच नाही आपल्याला. तुम्हाला जर तुमचे लेकरं मोठे करायचे, तुमची जात जर तुम्हाला मोठे करायचं तर तुमच्या समोर पर्यायच नाही. तुम्ही कितीही काबाड कष्ट केले, तुम्ही किती रात्रंदिवस राबलात, त्याचा काही उपयोग होणार नाही. या आरक्षणाच्या आणि या लढ्याच्या भावना तुम्ही अगोदर समजून घ्या. आपण इथं वेळ जावा म्हणून आलेलो नाहीये. आपल्याला काहीतरी पाहिजे, आपल्याला काहीतरी प्राप्त करायचंय, आपल्याला काहीतरी मिळवायचंय म्हणून आपण या ठिकाणी आज बसलोय. तुमच्या कष्टाचं तुम्ही रात्रंदिवस चिखलात, उन्हात, वाऱ्यात, पावसात राबताय, याचा चीज करायचं असलं तर तुम्हाला मात्र एकत्र राहावं लागणार. कष्टाचा उपयोग करायचा असला, पोरांना बघितलेलं, पोरींना बघितलेलं स्वप्न जर तुम्हाला पूर्ण करायचं असलं तर आरक्षणाशिवाय पर्याय नाही, हे लक्षात असू द्या. ज्या कोणाला मराठा आरक्षण किंवा आरक्षण हा विषय समजत नाही त्या माय माऊलींना आणि घरच्या लोकांनी एकदा फक्त आपल्या लेकराजवळ बसा आणि त्याला एवढंच विचारा, आरक्षण म्हणजे काय आणि आरक्षणाची किंमत काय. तुमच्या लक्षात येईल आपण हयातभर जे कष्ट केले त्याचा काहीच उपयोग नाही, कारण आरक्षण असल्याशिवाय आपल्या कष्टाचा उपयोग नाही. आपल्या लेकरालाच माहिती आहे आरक्षणाची किंमत, आरक्षण किती ताकदवर आहे. ज्यांना ज्यांना आरक्षण मिळालं त्यांना विचारा आणि तुमच्या जवळून जे जे समाज मोठे झाले त्यांना विचारा आरक्षणाची काय किंमत आहे. गाफील किती दिवस राहणार आहेत? आपल्याला लागलेले वेध दुसऱ्याचे आपल्याला सोडून द्यावे लागणार आहेत. आपल्याला आपले मुलं आणि जात मोठं करण्याचे वेध आता लागले पाहिजे. हा समाज या राज्यात बलाढ्य आहे, प्रचंड ताकदवर मराठा समाज आहे. याला जर तुम्हाला प्रगतीकडे न्यायचं असलं तुम्हाला तुमच्या मुलाला आणि जातीला आरक्षण द्यावं लागणार आहे. आणि सगळ्यांची एकच इच्छा आहे, मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही. त्यांना माहिती आहे ही जमात अशी आहे, ही संख्येनं बलाढ्य आहे. राज्यात अर्धा मराठा समाज आहे आणि या जातीला जर आरक्षण मिळालं तर जगाच्या आणि पाठीवरती मराठा समाज हा प्रगत असलेला दिसणार आहे. म्हणून आपल्याला आरक्षण मिळू द्यायचं नाहीये. खूप जणांनी देव पाण्यात बुडून ठेवलेत, मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही म्हणून. पण आपणही पक्का निर्धार केलाय, कितीही राजकीय पक्षांचे लोक एकत्र आले तरी आरक्षण मात्र मुलाला मिळू द्यायचं. या निश्चयापासून मराठ्यांनी हटू नका. तुम्हाला फिरायला खूप दिवस आहेत, काम हे आपल्या पाठीमाग आपल्या पाठीला पुजलेत. हा लढा आयुष्याचा आहे आणि या लढ्यात आपल्या लेकराला आपल्याला आयुष्याचं द्यायचं आहे, म्हणून कुणीच हटायचं नाहीये. राजकीय पक्षाचे लोक आपल्यात फूट पाडायला लागले. या राज्यात प्रचंड संख्येनं सरकारी आंदोलन उभं राहायला लागले. त्याचं मुख्य कारण फक्त एकच आहे, मराठ्यात फूट पाडायची, बहाणे काही पण सांगायचे, पण मराठ्यांना आरक्षण न मिळू देण्यासाठी अनेक आंदोलन सरकारनं उभा केले. मला एक गोष्ट कळत नाही, का आम्ही गरिबांनी स्वप्न बघायचे नाही? आमचा वाली कोणी नाही आहे का? 70-75 वर्षात मोठे केलेले राजकीय पक्षांचे लोक आज गरीब मराठ्यांच्या बाजूने उभा राहण्याऐवजी सरकारच्या बाजूने उभा राहायला लागले. या सगळ्या पक्षातल्या नेत्याला त्यांची संपत्ती वाचवायची, या राजकीय पक्षातल्या आमदार मंत्र्यांना यांचे मुलं यांना वाचवायचे, यांना त्यांचा पक्ष वाचवायचा आहे, त्यांचा नेता वाचवायचा आहे, पण माझा गोरगरीब मराठ्यांचे पोर आणि समाज वाचवायचा नाहीये. म्हणून मराठ्यांनी भानावरती राहा. आता सावध राहण्याचे दिवस आहेत, बेसावध नका राहू माय माऊल्यांनो.
आपले लेकर आपल्याला आता कधीच माफ करणार नाहीये. निवडणुका आता जवळ आल्यात. या निवडणुकीच्या काळात आपल्याला अनेक पद्धतीने भावनिक केलं जाणार आहे, आपल्यावरती दादागिरी केली जाणार आहे. याचं मूळ कारण आहे मराठ्यांना घाबरावायचं, त्यांच्यावरती दहशत निर्माण करायची, कारण त्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही म्हणून. प्रत्येक राजकीय पक्षाचा नेता आज पक्ष वाचवायला आणि नेता वाचवायला उठलाय. कोणाला वाटत नाहीये माझा गरीब मराठा मोठा व्हावा म्हणून. माझ्या मराठ्यांनी गरिबांनी यांचं काय केलंय याचं उत्तर मात्र आणखी मिळत नाही. मराठा समाजाने इतकं यांना उंचीवरती नेऊन ठेवलं, इतकं मोठं केलं. आज अफाट अशी संपत्ती यांच्याकडे जमा झाली, ती फक्त मराठ्यांच्या जीवावर. कधी काळी यांना 10 एकर जमीन नव्हती, आज 500 एकर जमीन मोजायला लागले. कधी काळी यांना राहायला घर नव्हतं, यांचे 5-5 एकर मध्ये बंगले उभा राहिले. हे फक्त मराठ्यांमुळे त्यांना मिळालं. आज तीच हरामखोर अवलाद आपल्या मराठ्यांना गरिबांना आरक्षण मिळू देत नाहीये.